कांदा, लसूण आणि अद्रक घातलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता हे अद्रक लसूण पेस्ट, कांदा ही सर्व पेस्ट तयार झालेली आहे आपली. आणि आता आपल्याला करून घ्यायची आहे टोमॅटोची पेस्ट, कोथिंबीर, ह्या दोन्हीची पेस्ट करून घ्यायची आता. आता इथं बनवून झालेली आहे आपली कोथिंबीर आणि टोमॅटोची पेस्ट. आणि इथं पण कोथिंबीर टोमॅटोची पेस्ट झालेली आहे. अद्रक लसूणची तिन्ही पेस्ट तयार झालेली आहेत. आता ही आपली झालेली आहे कांदा, अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे आपण व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स होऊन व्यवस्थित भाजून तळून निघलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचे आहे टोमॅटोची पेस्ट. आता आपण यात ऍड केलेले टोमॅटो टोमॅटोची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर ऍड केली, त्यामुळे ग्रीनिश कलर आलेला आहे त्याला. ही पण व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता त्याच्यानंतर ऍड करायचं आहे ही जी पुदिना पेस्ट आहे, पुदिना आणि ह्याची थोडीशी कोथिंबीर पण आणि थोडीशी जिरे टाकलेत मी, ह्याची पेस्ट आहे ही पण ऍड करायची आपल्याला त्यात. अशी व्यवस्थित ही पेस्ट मिक्स करून घ्यायची.
मध्ये मी टाकलेला आहे सुहाना मसाला आणि त्याच्यानंतर टाकलेला आहे हा पनीर मसाला. पनीर मसाला टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला आपलं घरचं काळं तिखट. घरचं काळं तिखट टाकून घेतलेलं आहे आपण. आणि त्याच्यानंतर आपल्याला करायची ऍड हळद ऍड करायची, त्याच्यामध्ये हळद टाकून घेतलेली आपण. आणि हे सर्व मिक्स करायचं व्यवस्थित, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं मीठ ऍड करायचंय. मीठ जास्त मी टाकणार नाही, कारण मी ज्यावेळेस पनीर पहिलेच पनीर भाजून घेतलेलं हळद मीठमुळे थोडंसं मीठ ऍड केलेलं आहे मी. आणि आता टाकत आहे मी थोडंसं नॉर्मल असं बेसनचं पीठ. बेसनचं पीठ ऍड केलेलं आहे थोडंसं नॉर्मली, जास्तीचं नाही, थोडंसं. आणि त्याच्यानंतर मी टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी. आता ह्या व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. पाणी पण ऍड करायचं आपल्याला नॉर्मली, फक्त थोडासा कट येण्यासाठी मदत होते म्हणून थोडंसं पाणी मी ऍड केले. थोडंसं बेसन घातलंय त्याच्यामुळं, थोडंसं नॉर्मल बेसन आणि आपलं हे तुम्ही हे पण टाकू शकता, बेसन नसेल तर आपलं थोडंसं नॉर्मल एकदम ह्याचं आपलं गहू किंवा ज्वारीचं पीठ असं मी टाकते, मी टाकते पर्सनली, दुसऱ्याच काय मला माहिती नाही. आणि त्याच्यानंतर ह्याला चांगलं असं व्यवस्थित तडका बसू द्यायचा आपल्याला. थोडंसं आणखी ओके तडका बसून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. हे बघा असं कट यायला मदत होते, याला थोडंसं ढवळून घ्यायचं, चांगलं व्यवस्थित कट येते. आणि आता याच्यामध्ये ऍड करायचं आपल्याला पनीर ग्रेव्ही केलेली आहे, त्याच्यामध्ये पनीर ऍड करायचंय.
असं व्यवस्थित थोडंसं मिक्स करायचं. हे बघा, पनीर मिक्स करून झालेलं आहे आपलं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी मिक्स करू शकता. थोडंसं घट्टसर पाहिजे तर घट्टसर, थोडंसं नॉर्मली मी पाणी ऍड केलेलं आहे. हं. आणि आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. नंतर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय.